ज्याची बायको सुगरण असते त्यालाच ढेरी येते. लोक उगीच नावं ठेवतात, लक्ष द्यायचे नसते. व्यायाम करा व्यायाम करा ते म्हणतच असतात. कोण म्हणतं जाड माणसं हँडसम दिसत नसतात. कवितेचे शीर्षक आहे ढेरी पुराण. नवऱ्याची ढेरी वाढण्यात बायकोचाच असतो हात. नवऱ्याची ढेरी वाढण्यात बायकोचाच असतो हात. तीच म्हणते थोडाच उरलाय घेऊन टाका न भात. तीच म्हणते थोडाच उरलाय घेऊन टाका न भात. पिठलं उरो पोळी उरो बायकोच आग्रह करते. पिठलं उरो पोळी उरो बायकोच आग्रह करते. पुरणाच्या पोळीवर तुपाची धार धरते. पुरणाच्या पोळीवर तुपाची धार धरते. बोंड वाढते भजे वाढते मस्त भाज्या करते. बोंड वाढते भजे वाढते मस्त भाज्या करते. दोन्ही वेळेस यांचे पोट तडसावनी भरते. दोन्ही वेळेस यांचे पोट तडसावनी भरते. अन्नपूर्ण ब्रह्म म्हणून तोही खात राहतो. अन्नपूर्ण ब्रह्म म्हणून तोही खात राहतो. बायकोचं मन मोडत नाही म्हणून जाड होतो. बायकोचं मन मोडत नाही म्हणून जाड होतो. ज्याची बायको सुगरण असते त्यालाच ढेरी येते. अर्थात गंमत म्हणून या ओळी घ्याव्यात बरं का. ज्याची बायको सुगरण असते त्यालाच ढेरी येते. लोक उगीच नावं ठेवतात, लक्ष द्यायचे नसते. लोक उगीच नावं ठेवतात, लक्ष द्यायचे नसते. साधी फोडणी दिली तरी खमंग स्वयंपाक होतो. ज्या बाईच्या हाताला चव आहे तिच्या चव असते तिच्या बाबतीत होतं काय, साधी फोडणी दिली तरी खमंग स्वयंपाक होतो. त्याच बाईच्या नशिबात ढेरीवाला असतो. त्याच बाईच्या नशिबात ढेरीवाला असतो. जिथे जाईल तिथे लोक आग्रह करत राहतात. जिथे जाईल तिथे लोक आग्रह करत राहतात. स्वभाव हुशारी सोडून ढेरीकडेच पाहतात. स्वभाव हुशारी सोडून ढेरीकडेच पाहतात. बरेच जण सल्ला देतात थोडा व्यायाम करत जा. बरेच जण सल्ला देतात थोडा व्यायाम करत जा. सकाळी उठून थोडं तरी सकाळी उठून थोडं तरी ग्राउंडवर पळत जा. योगासनं प्राणायाम का करत नाही? ढेरीवाल्या लोकांना आजूबाजूचे जे आहेत, मग घरातले असतील बाहेरचे असतील, बरेच सल्ले देतात. अर्थात आपलाही अनुभव कदाचित तसाच असेल. योगासनं प्राणायाम का करत नाही? पहाटे उठून डोंगरावर का चढत नाही? पहाटे उठून डोंगरावर का चढत नाही? ते जरी बोलले तरी कशाला लक्ष द्यायचं?
ते जरी बोलले तरी कशाला लक्ष द्यायचं. एक वाटी संपली की दुसरी आईस्क्रीम घ्यायचं, एक वाटी संपली की दुसरं आईस्क्रीम घ्यायचं. लोकांच्या भरीस पडून काहीही करायचं नाही. लोकांच्या भरीस पडून काही करायचं नाही. उगीचच डायटिंग करून मरकुडं व्हायचं नाही. उगीचच डायटिंग करून मरकुडं व्हायचं नाही. व्यायाम करा, व्यायाम करा ते म्हणतच असतात. व्यायाम करा, व्यायाम करा ते म्हणतच असतात. कोण म्हणतं जाड माणसं हँडसम दिसत नसतात? कोण म्हणतं जाड माणसं हँडसम दिसत नसतात? माकड हाड मोडल्यावर कोण मदतीस येतो? माकड हाड लोकाला काय लागतं व्यायाम करा म्हणायला? माकड हाड म्हणल्यावर कोण मदतीस येतो? म्हणून मी पळत नाही, घरीच लोळत असतो. म्हणून मी पळत नाही, घरीच लोळत असतो. फुकटचे सल्ले द्यायला लोकांचं काय जातं? फुकटचे सल्ले द्यायला लोकांचं काय जातं? आमची ढेरी पाहून त्यांच्या पोटात दुखतं. आमची ढेरी पाहून त्यांच्या पोटात दुखतं. वा वा छान म्हणून जो जेवत असतो. हवा काही जणांना सवय असते की कुणी आईनं केलेला स्वयंपाक असो, बायकोनं असो, पहिला घास घेतला की छान म्हणतात. अर्थात असे लोक फार कमी असतील, पण असतात एवढं मात्र नक्की. वा वा छान म्हणून जो जेवत असतो, खरं सांगतो त्याच्याच पोटाचा घेर वाढत असतो. खरं सांगतो त्याच्याच पोटाचा घेर वाढत असतो. कोण्याही आयऱ्या गऱ्याला ढेरी सुटत नसते. महाराज, ढेरी सुटणं म्हणजे काय साधं सुद्धा लक्षण नाहीये. कोण्याही आयऱ्या गैऱ्याला ढेरी सुटत नसते. ढेरीसाठी भगवंताची कृपा लागत असते. ढेरीसाठी भगवंताची कृपा लागत असते. समाधानी माणसालाच सुटत असते ढेरी. ढेरी कुणालाही सुटत नाही. समाधानी माणसालाच सुटत असते ढेरी. सुखाचे आनंदाचे प्रतीक असते ढेरी. सुखाचे आनंदाचे प्रतीक असते ढेरी. धन्यवाद. आज ही कविता ऐकून नक्की ढेरीवाल्यांना समाधान वाटल्याशिवाय, आनंद वाटल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आमच्या हासू आणि आसू या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.